अगर आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें Sindhu Bhumi mart dot co dot in. Sole distributorship के लिए संपर्क करें eight triple nine one nine four two nine zero.
मंत्री नितेश राणे यांचे सिंधुदुर्गात खारेपाटण येथे ऐतिहासिक महास्वागत. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात प्रथमच भव्य दिव्य स्वागत संपन्न झाले. हे भव्य दिव्य स्वागत पाहून मंत्री नितेश राणे भावूक झाले. एकावन्न जेसीबी, दोन क्रेनच्या माध्यमातून मंत्री नितेश राणे यांच्यावर केली पुष्पवृष्टी. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची जोरदार आतषबाजी असा नयनरम्य सोहळा पाहावयास मिळाला. हजारो कार्यकर्ते आणि जनतेने केला प्रेमाचा वर्षाव. स्वागतासाठी खारेपाटण येथे लोटला जनसागर. तब्बल एकावन्न जेसीबी आणि दोन क्रेनच्या माध्यमातून पुष्पहार व फुलांचा वर्षाव करत राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांचे सिंधुदुर्गच्या प्रवेशद्वारावर खारेपाटण येथे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्यानंतर नामदार नितेश राणे हे प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह निर्माण झाला होता. नामदार नितेश राणे यांच्या आगमनाने कार्यकर्त्यांबरोबर जनसामान्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी कार्यकर्ते जोरदार घोषणा देत नितेश राणे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा जोरदार घोषणाबाजीने कार्यकर्त्यांनी परिसर दुमदुमून सोडला. मंत्री नितेश राणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाले. त्यांचे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर खारेपाटण येथे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार अजित गोगटे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, कणकवली विधानसभा अध्यक्ष मनोज रावराणे, अशोक सावंत, दाजी सावजी, छोटू सावजी, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, संतोष कानडे, शिवसेना उपनेते संजय आगरे, भाजप जिल्हा सचिव संदीप साटम, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, बँक संचालक समीर सावंत, राजन म्हापसेकर, बाळू देसाई, सदा ओगले, राजन चिके, बाळा जठार, स्वप्नील चिंदरकर, भालचंद्र साठे, संदीप साटम, बंड्या नारकर, रमाकांत राऊत, भाग्यलक्ष्मी साटम, हर्षदा वाळके, तन्वी मोदी, प्राची इसवलकर, हनुमंत तळेकर, बंड्या मांजरेकर, सुधीर नकाशे, संजय कामतेकर, महेश सावंत, शिशिर परुळेकर, सोनू सावंत, संजय देसाई, राजू जठार, संदीप सावंत, महेश गुरव, लक्ष्मण घाडीगावकर, दामू सावंत, जयेंद्र रावराणे, बबन शिंदे, समीर प्रभुगावकर, प्रदीप रावराणे, श्यामा दळवी आदीसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारकरी आणि समई नृत्य लक्षवेधी ठरले. पाहुयात ते क्षण. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात प्रथमच एवढे भव्य दिव्य स्वागत अनुभवण्याचा मान नामदार नितेश राणे यांना प्राप्त झाला. खारेपाटण येथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिक यांनी सकाळपासूनच हजेरी लावली होती. दोन मोठ्या क्रेनच्या माध्यमातून भव्य पुष्पहार ठेवण्यात आले होते. पुष्पवृष्टी करण्यासाठी तब्बल एकावन्न जेसीबी सज्ज झाले होते. मंत्री नितेश राणे यांचे खारेपाटण येथे आगमन झाल्यानंतर जोरदारपणे घोषणाबाजी करत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल पथकांच्या वाद्यावर स्वागत करण्यात आले. यावेळी रथावर स्वार होत मंत्री नितेश राणे हे मुख्य मंचकाच्या दिशेने जात असताना एकावन्न जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्यात आल्याने संपूर्ण वातावरण भारावून गेले होते. एखाद्या राजकीय नेत्याची एवढ्या भव्यदिव्य पद्धतीने स्वागत होण्याची ही पहिलीच वेळ असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आल्या. नामदार नितेश राणेंच्या स्वागताचे भव्य दिव्य नियोजन करण्यात आले होते. मत्स्य व बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच सिंधुदुर्गात दाखल होणार असल्याने खारेपाटण येथे भव्य दिव्य स्वागताचे नियोजन विधानसभा अध्यक्ष मनोज रावराणे, कलाकार मानधन समितीचे अध्यक्ष संतोष कानडे, कणकवली तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, संजय देसाई, बाळा जटार यांच्यासह त्यांच्या सहकार्यांनी केले. Number one Nirdhar news, Kharepatan.